सोलापूरचे ग्रामदैवता श्री रुपाभवानी मंदिरात नवरात्रोत्सवानिमित्त भाविकांच्या सोयीसुविधा, सुरक्षिततेच्या दृष्टीनं पोलीस प्रशासन,रुपाभवानी मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक पवार परिवार, रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ, वहिवाटदार मसरे यांची संयुक्त बैठक रुपाभवानी मंदिरात घेण्यात आली. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा होऊन नवरात्रोत्सव काळात भाविकांच्या सोयीसुविधा, सुरक्षितता यावर भर देण्याची सूचना मंदिराचे मुख्य पुजारी अर्चक संजय पवार यांनी केली. परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी पोलीस प्रशासन भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचं सांगितलं. यावेळी जोडभावीपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर मुलाणी यांनी स्टॉलधारकांनी आपली वाहनं आत आणण्यास मनाई करावी अशा सूचना रुपाभवानी देवस्थान भक्त मंडळाला केलं. यंदाचा नवरात्रोत्सव शांततेत साजरा करण्याच्या दृष्टीनं पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर सांगितलं. सदर प्रसंगी रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाचे अध्यक्ष मल्लीनाथ लातुरे, उपाध्यक्ष संताजी भोळे, श्रीशैल लातुरे, दिलीप पाटील, बाबुराव कोनाळे, मुख्य पुजारी प्रमोद पवार, राजू पवार, सचिन पवार, विराज पवार, स्वप्नील पवार आणि मसरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती.
आगामी नवरात्र उत्सवामध्ये रुपाभवानी देवीचा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होणार आहे. दरवर्षी भाविक मोठ्या प्रमाणात येतात. त्याचं नियोजन करण्याच्या उद्देशाने आज पहिली प्राथमिक बैठक झाली. मंदिरातले वर्षभर असणारे पुजारी, त्याचबरोबर यात्रा काळामध्ये हजर असणारे ट्रस्टी श्री मस्ते साहेब आणि बाहेरचे जे दुकानं वगैरे जे पाहतात ते ट्रस्टी, या सर्वांची मिळून एक बैठक झाली. यात्रेचं नियोजन कसं करायचं, CCTV barricades आणि भाविकांना सुलभ दर्शन कसं होईल याविषयी चर्चा झाली. सर्वांनी याला सहकार्य करून हा उत्सव चांगल्या रीतीने साजरा करायचं या बैठकीत ठरलेलं आहे.